27 फेब्रुवारी रोजी नगर शहरात तिरुपती आंध्र प्रदेश येथील तिरुमला तिरुपती बालाजी देवस्थानच्या मुख्य गाभाऱ्यातील श्री तिरुपती बालाजी, पद्मावती देवी आणि महालक्ष्मी देवीच्या मुख्य उत्सव मूर्त्यांचे आगमन नगरमध्ये होणार आहे. पुणे रोडवरील शिल्पा गार्डन येथे सायंकाळी 6 वाजता श्री बालाजींचा श्रीनिवास कल्याणोत्सव म्हणजे विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. तिरुमला तिरुपती देवस्थानच्या वतीने जसा नित्य श्री बालाजींचा श्रीनिवास कल्याणोत्सव होतो, तशाच प्रकारचा सोहळा नगरमध्ये होणार आहे. या विवाह सोहळ्याची जय्यत तयारी सुरू आहे. या निमित्ताने सुमारे 20 ते 25 हजार भाविकांची निशुल्क दर्शनाची सोय करण्यात आली आहे. तिरुमला तिरुपती देवस्थानचे सर्व उत्सव अतिशय नियोजनबद्ध आणि शिस्तबद्ध असतात. त्यामुळे नगरमध्ये होणारा श्रीनिवास कल्याणोत्सव सोहळाही अत्यंत काटेकोरपणे आणि वेळेत होणार आहे. सर्व भाविकांनी या सोहळ्यात सहभागी व्हावे असे आवाहन कार्यक्रमाचे आयोजक आणि तिरुमला तिरुपती देवस्थानचे विश्वस्त सौरभ बोरा यांनी पत्रकार परिषदेत दिली. या संदर्भात सौरभ बोरा आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी अधिक माहिती दिली.
आपण श्री सौरभ बोरा परिवार आणि मित्र यांच्या विनंतीला मान देऊन आपण सर्व इथं आलात. प्रेस फोटोग्राफर्स, वृत्तपत्र प्रतिनिधी, प्रेस छायाचित्रकार, 2024 मंगळवारी आपल्या नगरमध्ये सुवर्ण अक्षरात लिहिण्यासारखा योग येतोय. आपल्या नगरचे प्रसिद्ध उद्योजक व तिरुपती बालाजीचे ट्रस्टी श्री सौरभजी बोरा हे तिरुपती देवस्थानच्या ट्रस्टवर आहेत आणि त्यांनी एकच विचार केला की तिरुपती बालाजीचं दर्शन प्रत्येक माणसाला, व्यक्तीला होईलच आणि तिथे जावं लागेल, कारण तिथे दर्शनाची फार मोठी रांग असते आणि बरंच कॉस्टली विषय असतो. तर त्यांना असं वाटलं की जनसामान्यांना आणि त्याही त्यांच्या नगरच्या लोकांना त्याचं दर्शन व्हावं, दिव्यांग लोकांना त्याचं दर्शन व्हावं, म्हाताऱ्या लोकांना, जे वृद्ध लोक आहेत ज्यांना तिथं जायला थोडंसं अवघड वाटतं त्यांना दर्शन व्हावं, ह्या भावनेने त्यांनी एक उपक्रम केला की बालाजी देवस्थानातर्फे बालाजीच्या देवाऱ्यातली मूर्ती नगरमध्ये आणून बालाजीचा कल्याण उत्सव म्हणजे बालाजीचा विवाह सोहळा, अतिशय पवित्र सोहळा असतो तो नगरमध्ये करायचा त्यांनी ठरवलं आणि त्यांच्या प्रयत्नांना यश आलं आणि 27 फेब्रुवारी रोजी हा विवाह सोहळा नगरमध्ये होणार आहे. या सोहळ्याला अनेक लोकांची उपस्थिती असणार आहे. माझ्या मते 20 ते 25 हजारपेक्षा जास्त क्राऊड या सोहळ्याला उपस्थित राहील. आणि आपल्या नगरकरांचं भाग्य आहे की आपल्याला बालाजीचं दर्शन नगरमध्ये होणार आहे. अशा सोहळ्याचा सगळा वृत्तांत आणि अशा सोहळ्याचं चित्रीकरण हे आपण करावं, जेणेकरून जे या सोहळ्याला उपस्थित राहणार नाही त्यांनासुद्धा तो सोहळा अवगत होईल, अशी माझी तुम्हाला प्रार्थना आहे. आणि ह्या सोहळ्यात बालाजीच्या लग्नानंतर बालाजी तिरुपती बालाजी इथूनच लाडूचा प्रसाद येणार आहे आणि त्याचं वाटप होणार आहे. 70 पुजारी तिरुपती तिरुमाला देवस्थानचे स्पेशल इथं येणार आहेत आणि ते त्यांच्या शैलीमध्ये आणि त्यांच्या नियमाप्रमाणे बालाजीचा विवाह सोहळा पार पडणार आहे. या सगळ्याचं श्रेय हे उद्योजक सौरभ बोरांना तर जातच, त्यांनीच हे केलं आहे आणि सगळा खर्च त्यांनी उचलला आहे आणि त्याच्यामुळं सगळ्यांना निःशुल्क दरात दर्शन मिळणार आहे बालाजीचं.
दिसतंय का?
इथे उपस्थित
आगे कंटिन्यू सौरभ कर देगा डिटेलिंग.
इथे उपस्थित संजयजी मुनोत, आशिषजी खंडेलवाल, पोखरणा साहेब, संजयजी ताथेड, किरणजी राका, हे सर्व मित्रमंडळ अतिशय परिश्रम घेत आहेत आणि या परिश्रमामुळे हा सोहळा अतिशय स्मरणीय असा सोहळा राहील आणि आपल्या नगरच्या इतिहासात याची नोंद होईल. आणि सौरभजी बोरा मुंबई थोडंसं कामामुळे मुंबईला आहेत, त्यामुळे त्यांना असं वाटलं की तुमच्याशी त्यांनी ऑनलाईन सामील होऊन तुमच्याशी व्यक्तिगत मनोगत द्यावं म्हणून त्यांना आपण ऑनलाईन घेतलेलं आहे. त्यामुळे ते इथून पुढं त्यांचं.
मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आणि तिरुपती बालाजीची जी गाभाऱ्यातल्या ज्या मूर्त्या आहेत, तिरुपती बालाजी, महालक्ष्मी माता, पद्मावती माता यांचा आपण नगरला आगमन करतोय. नगरला त्यांचं आपण कल्याण उत्सव हा सोहळा उत्सव आपण साजरा करत आहोत. या कल्याण उत्सवाचं एक विशेष महत्व आहे की ज्यांचे लग्न व्हायचे असतील किंवा ज्यांचे लग्न अडकतात किंवा ज्यांच्या वैवाहिक याच्यामध्ये काही वैचारिक हे नसतील अशा सगळ्या लोकांनी या सोहळ्याचा खास लाभ घ्यावा. या सोहळ्यावर येऊन त्यांनी बसावं, देवाच्या कल्याणोत्सव पूजा करावी. त्यांच्या सर्व वैचारिक मतभेद अथवा लग्न जे अडकलेले असतील ते निघून जातात. ही अशी बालाजी मंदिरामध्ये मानता आहे. तर या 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 सेवेसाठी फार लोक लाईनीनी या सेवा घेण्यासाठी फार लोक तिथे हे करत असतात बेसिकली, आणि याची फार ओव्हर बुकिंग असते. ती साऊथ India मध्ये जे कोणी कपल लग्न करतात त्याच्या पहिली नक्कीच ही पूजा करतात. ही त्यांचं ट्रॅडिशन आहे बेसिकली. साऊथ India चं हे ट्रॅडिशन आहे की लग्नाच्या पहिली सगळे लोक तिरुपतीत जाऊन ही कल्याणोत्सवची पूजा करतात आणि मग त्यांचं ओरिजिनल लग्न करतात. This is the normal tradition which South Indians follow. कार्यक्रमासाठी मी विशेष आवाहन करतो की जे वृद्ध लोक, जे ओल्ड लोक किंवा जे लोक तिथे तिरुपतीला जाऊ शकत नाही अशा सर्व लोकांनी येऊन इथे तिरुपती बालाजी, साक्षात तिरुपती बालाजीचं मूर्ती आहे, गाभाऱ्यातली मूर्ती आहे, त्यांनी येऊन इथे दर्शन करावं. इतकीच पॉवरफुल मूर्ती आहे. त्याचं रोज विधी विधानप्रमाणे पूजा होते, अर्चना होते, तुमाल सेवा होते, अभिषेक होतात. ती मूर्ती इथे येत आहे. तर हे बालाजीचं स्वरूप एक्झॅक्ट स्वरूप इथे नगरला येते. सर्वांनी येऊन त्याचं विशेष दर्शन घेऊन लाभ घ्यावा ही माझी सर्वांना विनंती आहे. सगळे ओल्ड लोक, अपंग लोक, अंध लोक जे कोणी असतील त्यांच्यासाठी आम्ही विशेष व्यवस्था केलेली आहे. ज्यांना कोणाला चालायचा प्रॉब्लेम असेल, ज्यांना कोणाला बाकी कुठलेही प्रॉब्लेम असेल, विशेष आम्ही व्हीलचेअर्स, गाड्या त्यांना तिथे व्यवस्थित पुढे घेऊन जाऊन व्यवस्थित दर्शन करून आणून परत सोडण्यापर्यंतची सगळी व्यवस्था, व्हॉलेंटियर्स ही सगळी आम्ही व्यवस्था केलेली आहे. म्हणून कोणी असं हे करू नये का फार गर्दी असेल ते असेल, गर्दी जरी असली तरी आम्ही या सगळ्या लोकांच्या विशेष देखभालीसाठी विशेष आम्ही व्यवस्था केलेली आहे. जेवून तिथून लाडूचा प्रसाद मागवत आहोत. तिथून मुख्य पंडित येत आहेत आणि एकदम एक्झॅक्टली जसं तिरुपती बालाजीमध्ये ज्या पद्धतीने पूजा होते त्याच पद्धतीने इथे पूजा होणार आहे. सकाळच्या वेळेस विशेष सुप्रभात, सकाळी 6:30 वाजता सुप्रभात होणार आहे, 7 वाजता अभिषेक होणार आहे, 8 वाजता तुम्हाला सेवा होणार आहे, 8:30 वाजता अर्चना होणार आहे. तर असे सगळे जे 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 कार्यक्रम तिथे केले जातात तेच कार्यक्रम इथे पण करून संध्याकाळी 4 वाजता देवाचे रथयात्रा काढून त्यांना 6 वाजता तिथे शिल्पा गार्डनमध्ये जाऊन तिथे व्यवस्थित कल्याण उत्सव होईल 6 ते 9. त्याच्यामध्ये सर्वांनी येऊन लाभ घ्यावा. त्यावेळेस सर्वांना तिरुपती बालाजीचे सगळे लाडू वाटले जातील, तिथून आणलेले लाडू वाटले जातील व त्याच पद्धतीचे देवाचा जो भोग लागलेला प्रसाद असतो तो वाटप करण्यात यायची तिथे व्यवस्था करायची. शक्यतो चप्पल वगैरे जे असतील ते त्यांच्या गाडीत सोडून यायचे आहेत, म्हणजे तिथे कुठल्या प्रकारचं हे नको व्हायला. आणि एंट्री एक्झिट गेट वेगळे ठेवलेले आहेत, स्क्रीन्स लावलेले आहेत. भरपूर 15-20 हजार लोकांसाठी जी काय व्यवस्था असेल ती सगळी व्यवस्था केलेली आहे. तर गर्दी आहे म्हणून लोकांनी टाळू नये, व्यवस्थित सगळ्या अरेंजमेंट केलेल्या आहेत. सगळ्यांनी येऊन या दर्शनाचा लाभ घ्यावा असा माझा आवाहन आहे.
आणि महत्वाचं, फार अवघड झालंय, दिवसेंदिवस एवढं अवघड झालंय, 4-4 5-5 तास लाईनमध्ये थांबावं लागतंय.
36 तास, 36 तास.
नाही, कमीत कमी 5 तास तर झालेच.
नाही नाही, एक मिनिट, एक मिनिट.
जर आपल्याला धर्मदर्शन घ्यायचे.
तिरुपती बालाजीला सध्या रोज 1.5 लाख, एक मिनिट तिरुपती बालाजीला सध्या रोज 1.5 लाख लोक रोज तिथे जातात.
1.5 लाख लोक असतात रोज.
तिथे ऑन अन ॲव्हरेज 20 तासाची लाईन असते, 20 ते 22 तासाची लाईन असते बेसिकली सामान्य लोकांसाठी. VVIP साठी सुद्धा 4 ते 5 तासाची लाईन असते आणि 1.5 लाख लोक रोज जातात. त्याच्यातून महाराष्ट्रातून भरपूर 30 ते टक्के लोक महाराष्ट्रातून जातात आणि नगरमधून सुद्धा रोजचे कमीत कमी 5 ते 10 हजार लोक जातात तिथे. तर बेसिकली नगर जिल्ह्यातून भरपूर लोक जातात. त्याच्यामुळे सर्व जिल्ह्यातील लोकांना माझं आव्हान आहे की तिथे जे दर्शन करतायत तिथे तुम्हाला एक सेकंद तिथे पाहायला लोक देवाची मूर्ती पाहायला मिळते. इथे येऊन तुम्ही व्यवस्थितपणे दर्शन करा. सेम मूर्ती सेम हे आहे, देवाच्या समोर येऊन तुमची प्रार्थना करा, ती प्रार्थना स्वीकारली जाईल.
सर्वांना आवाहन करेल की तिरुपती बालाजी, पद्मावती माता आणि महालक्ष्मी मातेबरोबर जे लग्न सोहळा होणार आहे तो अगदी भव्य दिव्य स्वरूपात असेल, त्याचा जरूर लाभ घ्यावा. दुपारी 4 वाजता बडीसाधन मंगल कार्यालयामधून मिरवणूक निघणार आहे व संध्याकाळी 6 ते 7:30 या वेळेत लग्न समारंभ शिल्पा गार्डनला होणार आहे. जास्तीत जास्त लोकांनी याचा लाभ घ्यावा आणि बालाजीवर येणाऱ्या प्रसादाचा सुद्धा लाभ घ्यावा अशी मी सर्व परिवारातर्फे विनंती करतो.
नमस्कार, मी सुधीर मुनोत. 27 फेब्रुवारी रोजी आपल्या नगर शहरात आपल्या नगरचे श्री सौरभ भाऊ बोरा, तिरुपती संस्थानचे ट्रस्टी, हे नगरमध्ये श्रीनिवासा कल्याणम हे प्रोग्राम आयोजित करत आहे. हे उत्सव आहे. तर ह्या सदर कार्यक्रम, सदर उत्सव, सदर कार्यक्रम हे बालाजीचं पद्मावती माता आणि महालक्ष्मी माता यांच्याबरोबर लग्न विवाह समारंभ असतो. त्या समारंभासाठी सर्वांनी उपस्थित राहावं व दर्शन घ्यावं. तसेच सदर कार्यक्रमाला येताना पूर्ण पारंपरिक वेशभूषेत यावं ही नम्र विनंती.
लेटेस्ट बातम्यांसाठी nava maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.